नमस्कार मित्रांनो, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ह्या दिवसाची शर्यत क्षेत्राच्या इतिहासात एक सुवर्ण अक्षरांना नोंद केली जाईल असा हा दिवस. मित्रांनो, कोड्याच्या माळात, बोरगावजवळील कोड्याचा माळ, या कोड्याच्या माळात पावनभूमीत मित्रांनो शर्यत क्षेत्राचा कुंभमेळावा भरला होता आणि ह्या कुंभमेळाव्यात बऱ्याचशा शर्यती झाल्या, जे शर्यतीचा कुंभमेळावा होता त्या तिथं मित्रांनो बऱ्याचशा शर्यती झाल्या आणि या सगळ्या शर्यतीचं आयोजन पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आलं होतं. आणि इथं मित्रांनो तीन ते चार प्रकारच्या शर्यती झाल्या. त्यातली मित्रांनो जनरलची शर्यत, आरत परतची, ज्याला जनरल पण म्हणतो, आरत परत पण म्हणतात, तर ते ह्या ह्या जनरलच्या शर्यतीत मित्रांनो तब्बल एकोणीस गाड्यांची नोंदणी झाली होती. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि नामक नामांकित नंदी तिथं आले होते. ह्यात मित्रांनो एक नंबरसाठी फॉर्च्युनर गाडी बक्षीस होती आणि त्या गाडी त्या गाडीचा मानकरी मित्रांनो भिल्लवडीकरांचं रन मशीन म्हणून ज्या बैलाची ओळख आहे संपूर्ण शर्यत क्षेत्राला, तो बैल म्हणजे मित्रांनो आपण आपल्या मागं आहे ब्रेक फेल बैजा. आणि ह्याच्या जोडीला बैल होता शिरूरकरांचा भाऊदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि ह्या गाडीत गाडीवान होते रावदादा पांडेगाव. तर मित्रांनो अतिशय सुंदर पद्धतीने मैदान झालं आणि ह्याच बैजाची हे ब्रेक फेल बैजाची आज छोटीशी आपण बाईट घेणार आहे. दादा आहेत आपल्यासोबत रावदादा पाटील. दादा नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार. काय सांगाल दादा, सगळ्यात मोठा विजय पहिलाच?
काल जे मैदान चंद्रहार दादांनी घेतलं ते मैदान खरोखर एक नावाजण्यासारखंच होतं.
हां, बरं,
ह्याच्यापूर्वी कधी अशा पद्धतीचं मैदान कधी झालं नाही, अशा पद्धतीचे प्रेक्षक कुठं उभा राहिले नाहीत. कालचे प्रेक्षक म्हणजे एक समुद्रच होता आणि अशा ह्याच्यात आपल्याला एक मोठ्या शेतकऱ्यांच्या संख्येला एक मोठी प्रसिद्धी मिळायच्या हिशोबानं जे शर्यती क्षेत्र ठेवलं आणि ते अतिशय नावाजण्यासारखं किंवा जगभर नाव पसरण्यासारखं जे ठेवलं आणि तो कार्यक्रम अतिशय दादांनी काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन पार पाडला.
हां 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 बरोबर,
त्यात आमच्या बैलाला यश मिळालं.
होय,
आम्ही जे आज गेली गेली कित्येक वर्ष झालं जे कष्ट करतोय त्याचं आम्हाला काहीतरी श्रेय राबलं किंवा आपल्याला एक नाव कमवायला संधी मिळाली असं काही म्हणायला काय हरकत नाही.
बरं बरं बरोबर. दादा, एकंदरीत जो कालचा विजय झाला, ह्या मैदानची तयारी आता केव्हापासून चालू होती तुमची?
हे मैदान जाहीर होऊन साधारण दीड ते दोन महिने झाले.
होय,
दोन महिन्यापासून हा विषय होता, परंतु ह्या महिन्यातच त्याचं पूर्ण फायनली जे कष्ट घ्यायचं चालू होतं लोकांचं ते होतंच.
हां होय,
मुळात ही आमची जी जनावरं आहेत ते भले पन्नास हजार बक्षीस असू दे अगर पाच लाख असू दे किंवा पन्नास लाखाचं असू दे, ही ठराविक जोड्या आहेत, ह्या वरच्या टॉप लेवलच्या पळणाऱ्या जोड्या आहेत.
हां, बरोबर, बरोबर,
त्यापैकी आमचा ब्रेक फेल आहे पहिल्यापासून.
होय,
ह्यात कसं झालं, फॉर्च्युनरचं बक्षीस दादांनी ठेवल्या कारणानं हा जनसमुदाय वाढला, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला.
हां हां बरोबर.
ह्या सगळ्या अशा गोष्टी झाल्यामुळं ही मोठी संधी आम्हाला मिळाली.
हां हां
हिची तयारी गेली दोन महिने झालं चालू आहे.
होय
फक्त ज्याच्या त्याच्या प्रयत्नानुसार, बैलांच्या पळानुसार किंवा अशा गोष्टीनुसार पैरं केलं गेलं. आम्ही आमच्या पद्धतीनं जी बैलं आज शर्यती क्षेत्रात टॉपला आहेत अशी बघून ज्यांचे जोडी चांगल्या पद्धतीनं पळणार असा सगळा विचार करून आम्ही बाळूदादा हजारे यांचा बैल जोडला. त्यांनी आमच्या बैलाची चॉईस केली, त्यांनी आमच्या बैलाबरोबर तयार झाले.
बरोबर. होय.
अशा दोन्ही दोघांच्या विचारानं जे मैदान आम्ही केलं आणि ते मैदान आम्हाला यशस्वी ठरलं.
हां.
ह्याच्यासाठी प्रॅक्टिस म्हणून गेली दोन महिने झालं त्यांना रोज शरीर शेतात आऊत घेणे, दोन दहा ते बारा किलोमीटर रोज फिरवून आणायचं, त्यांचं चारा पाणी तब्येत सगळे अगदी जिथल्या तिथं ठेवायची, रक्त तपासणी करणे, अगदी बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बघून आम्ही ह्या ह्या दोन महिन्यात ती जी त्या पद्धतीनं तयारी ठेवली आणि त्याचं आम्हाला यश मिळालं.
होय. बरोबर.
जरी ज्यांना यश मिळालं नसेल त्यासुद्धा गाड्या अतिशय चांगल्या पद्धतीनं होत्या. कुठं तर पाच दहा फूट वीस फूट एवढ्या अशा थोड्याशा अंतराळातच गाड्या कमी जास्त झाल्यात.
बरोबर.
एक दोन तीन चार पाच असं म्हणायला विषय आहे, पण बऱ्यापैकी यशस्वीच आहेत सगळीजण. त्यात नशिबानं आपल्याला पहिला दुसरा असं होत गेलेलं आहे.
बरोबर.
त्या यशात सगळ्यात आमचा नंबर आला, हे आमचं भाग्य समजायला काही हरकत नाही. आणि त्या त्या पद्धतीनं आमच्या भिलवडी भागात सगळ्यांचा उत्साह दिसून यायला आहे.
होय.
प्रत्येकजण फटाके आतिषबाजी इकडं तिकडं करून आपला एक आनंद व्यक्त करतोय.
बरं. हां.
अशाच पद्धतीनं पुढं आमच्या ब्रेकफेलला किंवा आम्हाला यश मिळत जावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
बरं. काल दादा एवढा मोठा पब्लिक वर्ग होता, त्यात बऱ्याच कर्नाटक महाराष्ट्रातून बरीच लोकं आली, फक्त खास करून आपल्या आवडत्या ब्रेकफेल बैजाला बघण्यासाठी त्याचे चाहते आले होते. त्या चाहत्यांच्यासाठी काय सांगाल दादा?
कसं असतंय, मुख्य जनावराबरोबर प्रेम करणारी सगळीच लोकं असतात, परंतु नावाजलेला जो खेळाडू असतोय त्यांचं चाहत्यांच्या तोंडात नाव असतंय.
बरोबर. बरं.
आज कुस्ती करणार म्हटलं की सतपालच तोंडात येणार, मारुती मानेच येणार, अशा पद्धतीचे विषय आहेत. त्यापैकी आता हेलिकॉप्टर म्हणा, आमचा ब्रेकफेल म्हणा, तुमचा तो हरण्या म्हणा, ही जी नावं आहेत ती आजपर्यंत नंबर काढलेली नावं आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि ती लोकांना जी नंबर काढणारी किंवा बक्षीस घेणारी बैल आहेत ती थोडी नावारूपाला येतातच आणि त्यांना प्रेक्षकांना ते त्याची आवड निर्माण होते.
होय.
आता ही दोन बैलं जुनी झाली, आज आमचा ब्रेकफेल नवीनच आहे. आज कालच्या मैदानापासून ह्याचं एक नाव त्यांच्या ह्याच्यात ॲड झालं, तर असे त्याचे फॅन वाढतच चाललेत.
होय.
त्या पद्धतीनं आपलंसुद्धा पब्लिकबरोबर रिलेशन चांगलं पाहिजे, लोकांना साथ दिली पाहिजे.
बरं.
कुठलाही मगरूरपणा कुठलाही शोभणार नाही अशा गोष्टी करून चालणार नाही. शर्यतीत नियमाप्रमाणे वागलं गेलं तर प्रेक्षकांची प्रशंसा ही वाढतच जात्या. खऱ्या गोष्टीला कधीही मरण नाही, त्या पद्धतीनं ह्या बैलांची नावं निघाली जातात.
बरोबर.
तर त्या पद्धतीचे ह्याचे फॅन वाढले गेलेत. ह्याच पद्धतीनं अजून पुन्हा त्याचं नाव वाढेल अशी आमची अपेक्षा आहे. आत्ता बैल आमचा चार वर्षाचा साधारण आहे, अजून चार पाच वर्ष तो यशस्वी होण्यासारखा पळ करेल आणि नाव करेल अशी आमची अपेक्षा आहे.
होय. होय. बरोबर. दादा, आता ही बैजाची खरेदी कुठली?
बैलाची खरेदी आमची आज पाच सात महिन्यापूर्वी साधारण कुठलं गाव, अंकली, अंकली ते गाव काय माझ्या लक्षात राहण्यासारखं नाही.
हां. हां हां.
अंकलीमध्ये संतू पा संतोष गलांडे ह्या नावानं तो ओळखला जातोय. त्यांच्याकडं हा बैल होता.
बरोबर.
त्यांच्याकडं बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली होती. त्यातच काही सुधारणा आमच्यात आल्यावर झाल्या.
बरोबर.
बैलाची कंडिशन, तब्येत, आमच्या भागात जनावरं जास्त करून जोपास म्हणजे जमत नाहीत असं एक वाटत आहे लोकांना.
हां हां.
का तर खालतीकडच्या हवामानानुसार जनावरांची निगा तिकडं जास्त प्रमाणात होते, इकडं थोडं होत नाही.
होय होय.
पण ते आमच्याकडं आल्यानंतर आम्ही ते साध्य करून दाखवलं.
बरोबर.
त्याचा जे बैलाचा तोरा होता ते एक वेगळा होता की बैल एक कुणाला ऐकत नाही, तो ब्रेक फेल आहे.
हां हां. बरं.
आम्ही सांगितलं होतं पहिल्यांदाच की ब्रेक फेल आमच्या रक्तातच आहे, त्यामुळे आम्ही कुणाला अडवायचं काय आम्हाला अवघड नाही किंवा चालवायचं अवघड नाही. ते आज आम्ही साध्य करून दाखवलं आहे.
बरोबर.
आमचं जे ब्रेक फेलचं बैलाचं रक्त आहे ते आमचंही सगळ्यांचं आहे, हे आम्ही आज सगळ्या जगाला दाखवून दिलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं आम्ही यशस्वी झालो आहे, एवढंच माझं मत आहे.
बरोबर. बरं. दादा, आता तुम्ही घेतल्यापासून ह्या पाच ते सहा सात महिन्यात बैजाचे आता तुमच्याकडे आल्यानंतर मोठे गुलाल किती झाले?
जवळजवळ पंधरा सोळा मैदान झाली, त्यातलं एखादं मैदान आमचं फेल गेलं नाही तर बऱ्यापैकी कायम नंबर आहेच.
हां. बरं.
आणि ही जी ठराविक बैलं असतात ती वरच्या तीन नंबरपर्यंत बऱ्यापैकी असतातच.
हां.
खोळांब्यानुसार जिकडं तिकडं मागं पुढं होत असतंय.
बरोबर. होय होय.
एखादा नवीन बैल उजेडात येतोय, एखादा बैल चालू असलेलं खोळांब्यानं आजारानं मागं पुढं होतोय, नाहीतर बऱ्यापैकी ही ठराविक बैल आहेत ती वरच्या नंबरातलीच आहेत. त्यापैकी आमचा आता ब्रेक फेल चांगला उजेडात आला आहे. एकूण आमची चार ते पाच बैल आहेत, त्यापैकी ब गटात एक आहे, अ गटात आहे, चौसा दुसरा आहे.
होय. आहे का?
अशा पद्धतीनं सगळीच बैलं आमची आता चांगल्या पद्धतीनं आहेत. एक आमचा व्यवसाय डेअरीचा आहे, त्यातनं एक ठराविक एक तीस चाळीस टक्के वेळ देऊन आम्ही ह्या क्षेत्रात लक्ष देतो आहे. बाकीचं सगळं आमचं व्यवसायात लक्ष असतं. आमची डेअरी आहे मोठी, तिथं एक पाच पंचवीस हजार लिटर दूध आहे.
बरं.
बाय प्रॉडक्ट विभाग हे ते असं आमचं एक वेगळं वैभव आहे.
बरोबर.
त्यातनं आम्ही ह्या शर्यतीकडे बघितलं जातं आहे आणि आम्ही त्यात यशस्वी होतो आहे, ह्याचाच मोठा आनंद आहे.
हां, तुम्ही तुमचा डेअरी व्यवसाय असताना पण त्या शर्यत क्षेत्रात कसं काय?
डेअरी व्यवसाय माझ्या हिशोबानं नंतरचा आहे.
हां.
ह्याच्यापूर्वी आमचे वडील शर्यती करत होते.
हो.
त्यांनी शिक्षकी पेशातनं बाहेर पडून शेती उद्योगात येऊन शेती करत असताना जनावरं बाळगून त्यातनं हे नाव केलेलं आहे आणि त्यांचाच वारसा आम्ही टिकवला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
हां.
जेवढं आम्ही व्यवसायात लक्ष आहे तेवढंच आमचं लक्ष इकडं ह्या क्षेत्रात दिलं आहे आणि त्या पद्धतीने त्यात यश आहे. पहिल्यापासून आम्ही सगळ्या क्षेत्रात संलग्न असल्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी ते यश लाभत गेलं आहे.
हां. बरं.
आणि आज तर काय म्हणजे आपल्या अपेक्षेपेक्षा चांगल्या ठिकाणी चंद्रहार दादांनी एक शेतकऱ्यांसाठी मोठी संधी दिली, त्या संधीचा आम्ही लोकांनी फायदा घेतला आहे.
बरं. बरोबर.
आणि आमचंच काय पण बऱ्यापैकी बऱ्याच शर्यती क्षेत्राच्या लोकांना ह्याचा फायदा होणार आहे. आज ह्या वस्तूची किंमत किंवा ह्या जनावरांची किंमत अगदी चौपट पाचपट व्हायची शक्यता आहे.
बरोबर.
अजून ह्यात यश मिळायचं असलं तर ह्या लोकांनी चांगले प्रयत्न, चांगलं राहणीमान, विचार चांगले ठेवून जर काम केलं तर हे शर्यती क्षेत्र उजेडात आल्याशिवाय राहणार नाही.
हां.
ह्याचं एखादं कबड्डी, खो खो, तुमचे वरच्या जागतिक लेवलचे जे खेळ आहेत अशा पद्धतीनं ह्याचासुद्धा चांगलं नाव निघल.
होय.
तर सगळ्यांनी त्या शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. चंद्रहार दादांनी सांगितले की ह्याच्यापेक्षा पुढच्या वेळी मी बी एम डब्ल्यू ठेवतो काय, जर ते ठेवायचं झालं तर खरेखर त्यांना साथ आमच्या ह्या शेतकऱ्यांची किंवा ह्या शर्यत शौकीनांची गरजेची आहे.
होय. बरोबर.
त्यांना सगळ्यांनी साथ द्यावं आणि हे कुठं तर नावारूपाला यावं ह्या पद्धतीचा वापर करावा.
बरोबर.
चुकीच्या कुठल्याही गोष्टी करून ह्या शर्यती क्षेत्रात बाधा आणू नये एवढीच माझी मनापासूनची अपेक्षा आहे.
बरोबर. दादा, ह्या शर्यत क्षेत्राकडे तुम्ही कोणत्या नजरेनं बघताय?
नाही, शेतकऱ्यांचा खेळ आहे, ह्यात काय वाईट काय नाही.
हां. हां.
जर लोकांना चार वाटत असेल तर ह्यात जनावरांचा त्रास दिला जातोय, मोठी हिंसा त्यांच्या हातनं घडते, तर असं काही नाही. आज आमची पाच जनावरं आहेत, त्यांच्या अंगावर कुठं डाग पण तुम्हाला बघायला मिळणार नाही.
नाही.
आम्ही एक वेळ आमचा नंबर नाही आला तर चालेल, पण जनावराला कुठला त्रास होणार नाही अशा पद्धतीचे आमचे विचार आहेत आणि तेच विचार राहणार. ज्या दिवशी आमचा बैल पळत नाही त्या दिवशी आम्ही घरात बांधू. खरं त्या बैलासाठी वेगळा कुठला प्रयोग करून आम्ही नंबर आणायचा प्रयत्न करणार नाही.
बरं.
बैलाची इच्छा असेल तरच त्या क्षेत्रात उतरायचं, नसेल तर अन्यथा बांधून घालायचं, हे आमचं पहिल्यापासूनचं ध्येय आहे. पहिल्यापासून धर्माला अनुसरून आमचं हे राहणीमान आहे किंवा वागणं आहे, त्यामुळं आम्हाला यश पण आहे.
बरं.
एवढंच आमचं त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे.
दादा, बैजाच्या आधी तुमची एक प्रसिद्ध गाडी पळत होती, कातरबोरे.
कातरभोवरा कातरभोवरा झाला, फुल्या झाला.
बरोबर. होय.
आमची तशी बघायला गेलं तर वीस पंचवीस वर्षापूर्वी श्याम्याचंद्र म्हणून जोडी होती आमच्या वडिलांची.
हां.
आमच्या वडिलांची जिद्द अशी होती की त्यावेळेच्या काळात मी सगळ्या गाड्या मारल्याशिवाय माझी दाढी काढणार नाही असा एक काळ होऊन गेला आहे आणि त्यावेळेला त्यांनी त्या पद्धतीचं नाव कमवलंय.
हां.
तसं आम्ही पहिल्यापासून जिद्दी आहे आणि त्या जिद्दीला आम्ही चांगल्या पद्धतीनं वापर करून यश आणतोय. कुठल्याही पद्धतीची वाईट वर्तणूक करून आम्ही ह्या क्षेत्रात अजिबात नाही, त्यामुळं आम्ही टिकून आहे.
बरोबर.
ज्या दिवशी हे क्षेत्र आवडणार नाही त्या दिवशी आम्ही बाजूला व्हायला पण तयार आहे.
बरोबर. अजून बैजाकडून तुमच्या काय इच्छा आहेत?
बैजाकडनं अपेक्षा म्हणजे आत्ता तर त्यानं जिंकलंयच, आत्ता त्याची सुरुवात आहे आयुष्याची.
बरं
फर्स्ट हे मैदान आहे त्याच्या दृष्टीनं, का तर तो आत्ता चार वर्ष त्याला आत्ता पूर्ण झालेत, आत्ता चौथा दात पाचवा दात असा प्रयोग चालू आहे.
बरं बरं
इथून पुढच्या काळात त्याचं पळायचंच दिवस आहेत. आता जसं जसं पुढं काय भेटेल त्याप्रमाणे त्या बैलाचं यश होईल. आपली वेळ म्हणा सगळ्या गोष्टी साध्य झाल्या पाहिजेत.
बरोबर.
जसं कालच्या एवढ्या गर्दीतनं सुद्धा पळणाऱ्याच बैलाचा नंबर होईल असं वाटण्यासारखं ते ठिकाण नव्हतं.
बरं.
कालची ती गर्दी, अफाट जनसमुदाय, त्यात एखादी गाडी पब्लिकला भिवून इकडं तिकडे गेली, बरेच गाड्या अडकाअडकी झाल्या, आवाजाचा जल्लोष इकडं तिकडं.
हां हां
पण अशा गोष्टीतनं साधनं जाणं हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे. आणि इथून पुढच्या काळात अशीच अपेक्षा चांगली ठेवून आपण वावरत राहायचं आहे, काय होईल त्याप्रमाणे राहायचं आहे. पण आमचा बैल इथून पुढच्या काळात चांगलं नाव करणार असे एक आमची अपेक्षा
बरोबर. काल गाडीवर रावदादा होते आणि त्या रावदादांच्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
आहे. कसं असतंय, गाडीवान व्यवस्थित पद्धतीनं तर हाताळणे, आता ते बऱ्यापैकी गेली दोन दोन तीन तीन वर्ष गाडी आणतात.
बरं
प्रत्येक गाडीवानांच्यात काहीतरी वेगळा गुण असतोय.
बरं
कुठल्या पद्धतीनं कुठला कुणाला कसं यश येईल काय सांगता येत नाही.
बरं
त्यातल्या त्यात हे ठराविक एक दहा पाच दहा जण चांगलीच गाडीवान आहेत, त्यातलं एक रावदादा आहे. आणि गाडीवानावर बैल आणि बैलांच्यावर गाडीवान असं दोघं एकमेकावर अवलंबून असतात.
बरं
त्या दोन्ही गोष्टी काल साध्य झाल्या, त्यामुळं हा नंबर अपेक्षित धरायला काय हरकत नाही. शिवाय गाडीवानांच्या बऱ्याचशा इकडं तिकडच्या चुकीच्या गोष्टी असतात. रावदादांनी कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडी चालवली. योग्य त्या वेळेला योग्य त्या गोष्टीचा उपयोग करून बैलांना कुठलाही त्रास न देता, शरीराला कुठलाही इजा न पोचवता चांगल्या पद्धतीनं गाडी चालवली.
बरं
आणि त्या गाडीवानाचं नाव आज अगदी हिंद केसरी म्हणून पडायला काय हरकत नाही.
बरं
बैलाचं नाव हिंद केसरी झालं, गाडीवान हिंद केसरी झाला, मालक लोक तर काय हिंद केसरीच आहेत, काय प्रश्न नाही, असा ते विषय आहे.
होय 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 होय. दादा, इतके दिवस अमरदादा तुमच्या गाडीत बसत होते, मोठं मैदान, लहान मैदान, सगळ्या मैदानाला, म्हणजे बैजा आल्यापासून, बरोबर, बैजाच्या गाडीत जास्त त्यांनी म्हणले, परंतु आज रावदादा बसते, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, प्रत्येक आज आमची वैयक्तिक बैलं ज्यावेळेला पळत असतात किंवा आमच्याकडनं ज्यावेळेला पैरा असते त्यावेळेला कायमचा आमचा गाडीवान फिक्स. प्रत्येक बैल ज्यांनी ज्यांनी बाळगलं त्यांचा एक फिक्स गाडीवान असतो. त्यातला आमचा अमर गॅस्को ह्यो गाडीवान आहे.
आहे. हां
आता पैऱ्यात तो बैल होता, दोघांच्या विचारानं कुठलाही गाडीवान घेऊया म्हटल्यावर त्यांनी त्यांचा पाहिजे म्हटलं, तो घेतला.
हां
आमच्या गाडीवानानं सांगितलं तो बसला तर मला काय फरक नाही, आम्ही बसलो माझा काय फरक नाही, बैल नंबर करणे हे महत्त्वाचं आहे असं समजून त्याच्या ताब्यात दिलं होतं.
होय होय
आणि ते चांगलं कारणी लागलं, त्यामुळं काय त्याच्याबद्दल काय बोलण्यासारखा विषय नाही आहे.
बरोबर. आता एक शेवटचा प्रश्न घेतो की दादा, तुमचं आणि बैजाचं नातं कसं आहे?
हे एक आपल्या आवड आवडणारा बैल आणि आपल्या घरातलं संगोपन म्हणजे आपल्या मुलासारखं आपण त्याला जपलं जातंय. मुक्या प्राण्यावर ज्या पद्धतीनं आपण लक्ष दिलं पाहिजे त्या पद्धतीने ह्याच बैलावर असं नाही, माझ्या पाच बैलावर तेच प्रेम असणार आमचं.
होय.
त्यातल्या त्यात हे आता नाव ज्या वेळा मुलगा पहिला नंबर काढतोय त्यावेळेला त्या पद्धतीनं त्याचं लक्ष असते, त्याच पद्धतीने ह्या बैलावर असणार आहे.
बरोबर.
पण जनावरावर, मुख्या प्राण्यावर दया करणे आणि त्याची जोपासना करणे हे आमचं मानसिक धर्मच आहे. त्यामुळं बैजा हा त्यातलाच एक प्रकार आहे. पण त्यांना आज आमचं भारतभर नाव कमवलं म्हटल्यावर थोडं प्रेमात वाढ झाली म्हणायला काय हरकत नाही.
झालीच आहे. बरोबर. दादा, आत्ता इथून पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला संपूर्ण शर्यत क्षेत्राकडनं, परत आपल्या चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या नंदींना पण सगळ्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, ही मुलाखत आता आपण इथंच थांबूया. आणि मित्रांनो, दादाने जे जे काय बोलले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, आपलं कमेंट बॉक्स उघडा मित्रांनो, दाबून कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि जी लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आत्तासाठी धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.